नाशिकजवळ असलेली सप्तशृंगी देवी ही शक्तीची अधिष्ठात्री मानली जाते. सप्तशृंगी म्हणजे सात शिखरावर वसलेली देवी, जी दुर्गेचा अवतार मानली जाते. ज्यांनी श्रद्धेने तिची पूजा केली त्यांच्या जीवनात अडथळे नाहीसे होतात, आरोग्य लाभते आणि धनधान्य वाढते. आज आपण जाणून घेणार आहोत सप्तशृंगी देवीचे तीस अत्यंत प्रभावी उपाय, जे आपल्या जीवनातील दुःख, अडथळे आणि ग्रहदोष दूर करतील. चला तर जाणून घेऊया आई सप्तशृंगी देवीचे तीस खास उपाय, जे आपल्या जीवनात चमत्कार घडवतात. हे उपाय फक्त पूजेसाठी नाहीत, तर हे आहे श्रद्धा, विश्वास आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक. ज्यांनी हे उपाय श्रद्धेने केले त्यांच्या आयुष्यातून दुःख, ग्रहबाधा आणि अडथळे नाहीसे होतात. चला तर सुरू करूया आई सप्तशृंगी देवीचे उपाय. दर शुक्रवारी देवीला लाल फूल अर्पण करा, मनोकामना पूर्ण होते. देवीसमोर नारळ फोडल्याने अडथळे नाहीसे होतात. नित्य जय सप्तशृंगी माता एकशे आठ वेळा म्हणा, भय दूर होईल. देवीला साखर व खीर अर्पण करा, आर्थिक प्रगती होते. सप्तशृंगी देवीचे चित्र घरात पूर्व दिशेला ठेवा. देवीला लाल वस्त्र अर्पण करा, विवाहात अडथळे येणार नाहीत. नवरात्रीत देवीची सप्तशृंगी आरती दररोज करा. दर सोमवारी देवीसमोर तुपाचा दिवा लावा, मानसिक शांती मिळते. देवीच्या नावाने कन्या भोजन करा, कर्जमुक्ती होते. सप्तशृंगी देवीला लिंबू मिठाचा नजरेचा बळी द्या, नकारात्मकता नष्ट होते. दर रविवारी सप्तशृंगी स्तोत्र वाचा. देवीच्या मंदिरात धूप दीप अर्पण करून संकल्प करा. घरात देवीचा नामजप चालू ठेवा, घरात सकारात्मकता वाढते. ओम सप्तशृंगी माताय नमः हे मंत्र एकशे आठ वेळा जपा. नवरात्रीत देवीला लाल चुनरी अर्पण करा, यश मिळते. देवीला शेंदूर अर्पण करा, आरोग्य सुधारते. मुलींच्या लग्नात अडथळे असल्यास देवीला हळदी कुंकू समर्पित करा. दर शनिवारी देवीसमोर काळे तीळ वाहा, ग्रहबाधा कमी होते. आई सप्तशृंगीला सोन्याचं फूल अर्पण करण्याचा संकल्प करा. दगडावर देवीचा फोटो ठेवून पूजन केल्यास मनोबल वाढते. देवीला मोत्याची माळ अर्पण करा, इच्छापूर्ती होते. सप्तशृंगी देवीचे अष्टकम दर सकाळी वाचा. गर्भवती स्त्रियांनी देवीची आरती केल्यास प्रसूतीस अडचण येत नाही. देवीसमोर चांदीचा घंटा वाजवला की निगेटिव्हिटी एनर्जी नष्ट होते. देवीच्या मंदिरात नारळ अर्पण करून गोड धान्य वाटा, पुण्य वाढते. अडचणीच्या काळात सप्तशृंगी देवीला लाल कंदील लावा. देवीच्या नामाने नऊ गरिबांना अन्नदान करा. दर पौर्णिमेला देवीच्या नावाने तुपाचा दीप पेटवा. जय सप्तशृंगी देवी हा भजन रोज सकाळी ऐका. देवीच्या मंदिराला भेट देऊन तिच्या पायावर डोके ठेवून संकल्प करा, सर्व अडथळे दूर होतील.
हे उपाय नक्की करून पहा. आई सप्तशृंगी देवीची कृपा तुमच्यावर नक्कीच होईल. जर तुम्ही सातत्याने हे करत राहिलात तर जीवनात सुख, शांती आणि धनप्राप्ती निश्चित आहे. आई सप्तशृंगी ही करुणामयी आहे. जिथे श्रद्धा तिथेच चमत्कार. तुम्हीही हे उपाय श्रद्धेने करा आणि तुमच्या जीवनात आईचा आशीर्वाद स्वरूप सुख, शांती आणि समृद्धी आणा. जर हे उपाय तुम्हाला उपयोगी वाटले असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं चिन्ह दाबा, जेणेकरून देवीविषयीचे आणखी असे आध्यात्मिक व्हिडिओ तुम्हाला वेळेवर मिळतील. श्री स्वामी समर्थ.